नमस्कार, B News मध्ये आपलं स्वागत. मी पूनम चौगुले. सर्वप्रथम आजच्या ठळक बातम्या. पेठवडगावमध्ये दोन ठिकाणी बंद घरात चोरी, वीस लाखाचा ऐवज लंपास झाल्यानं नागरिकांमध्ये खळबळ. पेठवडगाव पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह. Kolhapur च्या चित्रनगरीला ऊर्जितावस्था. एकाच वेळी तीन मालिकांचं छायाचित्रण सुरू असल्यानं स्थानिक कलाकार, तंत्रज्ञ आणि विविध घटकांना रोजगार. चित्रनगरीतील रेंगाळलेली कामं पूर्ण करण्याची गरज. नतद्रष्ट आणि हुल्लडबाज तरुणांकडून रंकाळ्यावर होतीये अस्वच्छता. बेशिस्त नागरिकांना कोल्हापुरी झटका दाखवण्याची गरज. कचरा टाकणाऱ्या आणि मोडतोड करणाऱ्यांवर जरब बसवण्याची आवश्यकता. रेडी रेकनरच्या दरात दहा टक्के वाढ करण्याचा मुद्रांक नोंदणी विभागाचा राज्य सरकारकडे प्रस्ताव. एक एप्रिल दोन हजार पंचवीस पासून नवा दर लागू होण्याची चिन्ह. आणि Kolhapur आतील पोस्ट ऑफिसमुळे नागरिकांच्या पैशाची आणि वेळेची होतीये बचत. गेल्या तीन वर्षात पंच्याहत्तर हजारहून अधिक नागरिकांनी काढले पासपोर्ट.